बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. मोरया. तर नमस्कार मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गणपती विसर्जन, म्हणजे ॲक्च्युली हे कधी भेटत नाही, पण अं, भेटले खूप नशीब आहे, कारण गेल्या वर्षी वाजवलं नव्हतं तर म्हणून तरी पण ते थोडंसं लेट झालेलं. मी दहा वाजता पोचलेलो, पण ह्या वर्षी पण थोडंसं लेट झालं. ऑर्डर वगैरे होते तर ऑर्डर वगैरे करून आला. आता चाललो, आता वाजलेत नऊ, हे बघा. तर तेच आता जातो, कारण अं, पहिल्यांदा गणपती विसर्जनसाठी भेटले आणि टी शर्ट वगैरे पण गेल्या वर्षी टी शर्ट पण नव्हती घेतली मी, कारण ह्याच कारणासाठी, कारण मी पोचणारच नाही त्याच्यामुळे. तर हा व्लॉग थोडा छोटा होईल, म्हणजे मिनी व्लॉग तुम्ही सांगू शकता. तर तुम्हाला दाखवतो आमच्या गावामध्ये कसे काय म्हणजे रॅल्या कशा निघतात, एकाच एक मागे गणपती कसे निघतात, ते मी तुम्हाला एक दाखवतो. चला.
आईला काय काम आहे? आईला काय काम आहे? इकडे काय काम आहे? हा, गणपती तिकडे, आणि तिकडे, आणि तुम्ही इकडे. काय आमची आमचे पोरं बघायला आल्या, पोरी गेली, पोरी गेली जेवायला. लोकांनी यायला का लागतोय? नाचतो नाही का ना? काय नाचल्या खड्डे पडले रस्त्याला.
मोठे असे.
गो.
कोण बघितलेला तर बिजो चालता म्हणजे.
तर मित्रांनो, आता पोलीस आलेले आहेत, त्याच्यामुळे बँड बंद केलाय आणि असं चालवायला लागलेले आहेत आपले. हे बघा, हे आहेत मंडल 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 नाही, मंडळी मंडळी चालवायला लागलेले आहे.
आपलं नाव लिहा बोले, आपलं नाव लिहा तो त्याला.
हा हा करतो.
चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मा श्रावण माते मा कामाला पूर्ती जय देव जय देव. वावा वावा करोणि यज्ञं समर्पयामि नारायणाते समर्पयामि आश्रम केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे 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 राम हरे राम राम. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे सिद्धिविनायक मोरया गणपती बाप्पा मोरया बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पा. केवलं हर्तासि ततो मेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं वृत्तं वच्मि सत्यं वच्मि.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय गणपती विसर्जनसाठी आणि आमच्यामध्ये असं विसर्जन असते बघा. इकडे पूर्ण आरती वगैरे करतात आणि मग नंतर इकडून हे बघा मोदक वगैरे घेऊन चाललेले आहेत आणि माझ्या हातात पण मोदक आहेत. ऍक्च्युली दिसत नाही पण आहेत, तीन मोदक माझ्या हातात आहेत आणि पुढे पण मोदक घेऊन चाललेले आहेत. सो चला. मोरया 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 लवकर या मोरया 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 लवकर या मोरया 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 लवकर या मोरया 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 लव
महिला की मिला जाय.
मोरया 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 मोरया.
मोदक मोदक. ए एक मांडाचा काढून ठेवा ना.
और काय विसर्जन कर एक दोन विसर्जन कर ना घे.
ठेवतील की नाही सकाळपर्यंत?
हम्म.
पायापुरणी पडला पाहिजे त्यासाठी. आता विसर्जन करायला खबर नाही का तो?
हम्म.